नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट छोटी आहे, पण त्याच्यातील शिकवण खूप मोठी आहे. ही गोष्ट आहे एका वरिष्ठ अधिकाऱ्याची. त्यांनी आयुष्यभर नोकरी केली, मोठ्या पदावर होते. प्रत्येकजण त्यांचा आदर करत असे. त्यांच्या घरी रोज लोकांची रांग लागायची. मोठे राजकारणी असोत, अधिकारी असोत, व्यावसायिक असोत, सगळ्यांना त्यांची भेट घ्यायची असायची. पण काळ कधीच थांबत नाही. त्यांनी शेवटी निवृत्ती घेतली. सरकारी बंगल्यातून बाहेर पडून ते त्यांच्या जुन्या फ्लॅटमध्ये राहायला आले. तो फ्लॅट मोठ्या सोसायटीमध्ये होता. प्रसिद्ध सोसायटी, अनेक नामांकित लोक तिथं राहत होते. निवृत्तीनंतर त्यांची दिनचर्या बदलली. सकाळी चालायला जायचे, संध्याकाळी फेरफटका मारायचा ना. पण ते कोणाशी बोलत नसत, कोणाला नमस्कारही करत नसत. नेहमी स्वतःच्या बरोबर राहायचे. लोकांनी एकदा दोनदा सांगायचा प्रयत्न केला, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण लगेच लक्षात आलं, हे साहेब कोणाकडे लक्ष देत नाहीत. मग हळूहळू सगळ्यांनी दुरावा ठेवला आणि ते साहेब एकटेच फेरफटका मारत राहिले. एक दिवस असं झालं, ते संध्याकाळी चालायला गेले. पाय दुखायला लागले म्हणून बागेतल्या एका बाकावर बसले. शेजारी एक ज्येष्ठ गृहस्थ आधीपासूनच बसले होते. ते लगेच बोलायला लागले, मी अमुक अमुक पदावर होतो, माझ्याकडे लोक भेटायला येत होते, माझ्या दाराशी नेत्यांची रांग लागत असे. ते आपलीच गोष्ट सांगत राहिले, स्वतःबद्दलच बोलत राहिले. शेजारी बसले गृहस्थ काय करतात, त्यांच्या आयुष्यात काय घडलं हे विचारण्यास त्यांना सुचलंही नाही. ही सवय दररोजची झाली. तर बागेत यायचे, शेजारी बसलेल्या गृहस्थांना आपले किस्से सांगायचे आणि मग निघून जायचे. पण कधी एकदाही विचारलं नाही की तुम्ही कोण आहात. एके दिवशी मात्र त्या सध्या गृहस्थांना राहवलं नाही. ते हसून म्हणाले, भाईचे, एक प्रश्न विचारू का? बल्ब जर विझला तर त्याची किंमत किती राहते? अधिकारी थोडे चकित झाले आणि म्हणाले, अहो काहीच नाही, विझलेल्या बल्बची किंमत राहत नाही. ते गृहस्थ शांतपणे म्हणाले, बरोबर, आपण आणि मी आता विझलेल्या बल्ब सारखेच आहोत. बल्ब पाच वॅटचा असो किंवा शंभर वॅटचा, तो एकदा विझला की तो फक्त कचऱ्यात टाकायचा असतो. हे ऐकताच ते अधिकारी रागावले आणि म्हणाले, तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे? मी पोलीस कमिशनर होतो. माझ्याकडे भेटायला लोकांची गर्दी असायची. ते गृहस्थ शांतच राहिले आणि नंतर हलक्या आवाजात म्हणाले, हो, पण मीही कुणीतरी होतो. मी दोन वेळा आमदार होतो. हे ऐकून अधिकारी थबकले. त्यांच्या चेहऱ्यावरील भाव बदलले. ते गृहस्थ पुढे म्हणाले, तिकडे बघा, तो निळ्या शर्टात चालणारा गृहस्थ, तो रेल्वेत महाव्यवस्थापक होता. हा जो धावत येतोय तो एक मोठा वैज्ञानिक होता आणि ते वर्माजी, ते वीज विभागात मोठे अधिकारी होते. आपण सगळेच आता एकसारखे होतो, विझलेल्या बल्बसारखे. ते पुढे म्हणाले, या जगात फक्त उगवत्या सूर्याला नमस्कार मिळतो. अस्ताला जाणाऱ्या सूर्याला कुणी आठवत नाही, कोणी त्याला नमस्कार करत नाही. लोक नेहमी उगवत्या सूर्याबद्दल बोलतात. हे ऐकून ते अधिकारी गप्प बसले. त्यांना आयुष्याचं खरं भान आलं. तेवढ्यात ते गृहस्थ म्हणाले, तुम्ही नेहमी तुमच्याबद्दलच बोलता, पण कधी आजूबाजूच्या माणसांना जाणून घ्यायचा प्रयत्न केला आहे का? तुम्ही म्हणता लोक आधी भेटायला यायचे, आता येतात का? अधिकारी हळूच म्हणाले, नाही. बस, हाच तर आयुष्याचा नियम आहे. ते गृहस्थ त्यांना म्हणाले, वेळ असतो तोवर सन्मान मिळतो, पद आहे तोवर लोक आठवतात. एकदा वेळ सरली की आपण विसरलो जातो. मित्रांनो, ही गोष्ट एवढंच शिकवते की आयुष्यात कितीही मोठी पद मिळाली, कितीही मेडल मिळाले, कितीही प्रमाणपत्र मिळाले, तरी शेवटी प्रत्येकाला एकच कागदपत्र मिळतं आणि ते म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र. तोपर्यंत आपलं आयुष्य खरं कसं सुंदर बनवता येईल हे बघायला पाहिजे. लोकांशी नातं जपायला हवं, स्वतःला बदलायला हवं, गर्व, अहंकार सगळं सोडायला हवं. आयुष्याची खरी किंमत आपल्या वागण्यात आहे, माणुसकीत आहे आणि प्रेमात आहे. मित्रांनो, ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायचा हेतू फक्त एवढाच आहे की आयुष्यात पद, पैसा, सत्ता हे सगळं तात्पुरतं असतं. खरं महत्वाचं असतं ते तुमच्या मनाचा प्रकाश. कारण बल्ब एकदा विझतो, पण जर तुमचं मन उजळत राहिलं तर लोक तुम्हाला कायम आठवत राहतात. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? तुमचे विचार नक्की कमेंटमध्ये लिहा, कारण तुमचा प्रत्येक विचार मला पुढचं सांगण्यासाठी नवीन ऊर्जा देतो. आणि लक्षात ठेवा, आपल्याला जिंकायचं आहे, थांबायचं.